तो गाईज या वर्षीच्या पहिली वलगण हे बघा, पहिली वलगण. दादाने किती पाच मारला, मस्तच रे, मोठ्या मोठ्या आहेत. ठीक आहे, तर आपल्या हत्यारामध्ये बघा आपल्याला किती भेटलं. हा रात्री आपण जो हत्यार बनवला वलगणीसाठी, तर ह्याच्यातनं दोन आले आहेत. आणि आता आपण परत जाणार आहोत पकडायला. जा लवकर ये. आणि खूप जोरात पाऊस पडतोय आणि या वर्षीची पहिली वलगण आता चढेल. नदीला पूर आलाय, मोठा पूर. आणि हे आपले आता हत्यार घेऊन आपण जाणार आहोत पायपाला वलगण पकडायला. तर बघूया आपल्याला किती भेटते आणि आपण कशा पकडतो ते. हे बघा नदीला पाणी बघा किती आलंय, नदी पूर्ण खूप पाणी आलंय. तर आता आपण जाणार आहोत वलगण पकडायला. हा बघा दीपक दादा पण आलाय. मारतायत उड्या,
छत्रीला हे आहे ना, दांडा पण तुटला तुझा.
मारत होती आता उडी.
हा, लावून दे, लावून ठेवतो.
हा पाईप आहे इथे आपण लावूया आता.
त्यात जा पाऊस वाढताय रे.
सो काही ज्या काही आम्ही मगाशी ज्या खवल्या पकडल्या, जी वलगण पकडली ती काय मला व्हिडिओमध्ये दाखवायला भेटली नाही, कारण मी मोबाईल नव्हता आणला. आणि आपल्याला दीपक दादाला पाच आणि मला दोन अशा मोठ्या मोठ्या सात वलगणी भेटल्या आणि दादाला पण भेटली. आणि आता आम्ही शेतात जाणार आहोत वलगण पकडायला. हे बघा ज्या कवल्या इथनं पायपाने येतात ते अशा वरती चढतात शेतात ना अंडी सोडायला. हे बघा सहज आहे. गेल्या वर्षी एवढ्या होत्या ना कवल्या इथे, आम्ही खूप साऱ्या पकडलेल्या. आणि आता प-, एवढं इकडे आता गवत आहे भरपूर. हे बघा
नाही रे, वरती काय नाही त्या.
हा असतील रे, पण कसं हे पाणी अजून भरपूरच आहे रे, तरी पण किल्ला वगैरे सोडत असतील.
हो,
सगळं पाणी खूप आहे शेतात ना, एवढा पाणी भरलाय ना तर आपल्याला शेतात ना खवल्या दिसत नाही, कारण आता तर पायपाने खूप चढत होत्या खवल्या.
त्या त्या डंकीच्या छतात पण दिसले त्या.
आपण आता बघूया पायपालाच परत आणि खाली जाणार आहोत आता. जर खाली असल्या चढल्या असल्या तर त्या दिसतील आपल्याला. शेतातनं पाणी बघा किती असतं आणि खूप दाट असं आहे गवत, चौकात पडतंय.
पाणी पाणी कमी आहे म्हणून वाटतं ते काढले आधी.
हो
हा, तसाच झालाय.
दाढी पण नाही ना.
उड्या मारायला उड्या
हा हा
जेवलो पण नाही, बना सगळं पाणी काढला इकडनं तिकडनं फिरून, नंतर रटारट भेटायला लागल्या.
सगळं पाणी पाणी घेतलं,
मोठं ना.
सगळं पाणी आटलं ना,
हा
बेचाळीस खवली मारलेले, बेचाळीस बेचाळीस खवली मारल्या.
उड्या मारायला लागल्या नुसत्या.
काय बोलतो,
घरी गेलोच ना,
मग घम्याल भरला घम्याल.
घमेल भरून.
मग ते मोठे मोठे ते बन असे ना बारक्या
आज
घरी गेलोच ना आम्ही.
गेलोच नाही.
आज इकडच आज पण मस्ती आपण इकडच केले.
बायका इकडे बघा
अरे इथं दिसत का नाही ना वरती चढताना.
त्याच्यात जायला जागा नाही, तिथं शेवा आहे मोठा.
हा ते तिथनं जाऊ तर. तर आता पाऊस कमी व्हायची वाट बघतोय थोडा. जर पाऊस कमी झाला ना तर ज्या शेतामध्ये खवल्या चढल्यात मोठ्या मोठ्या त्या आपण इझिली पकडू शकतो. तर हे बघा पाणी भरपूर आहे ह्या शेतात ना, खूप मोठ्या मोठ्या खवल्या असतात. तर आता पाणी भरपूर आहे इकडे. आपण जाणार आहोत आता खाली वरती शेतात ना, तर आपल्याला एवढ्या दिसल्या नाही खवल्या की आहेत म्हणून. बघूया आता आपण इकडे इकडे भेटतायत काय. बघा पाणी बघा किती आहे. केवढी मोठी होती रे, लय मोठी होती.
हा?
आली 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 रे आली, छत्रीत आली. वलगण बघ
एकच भेटली.
पकडल्याने आहे बघा दादा आणि बाबा आलेत आपले वलगण पकडतात ते बघायला. बाबा मग आपण मारुडी. सो गाईज आता आम्ही खाली जात आहोत. तर आपण पायपाला पण चढतायत खवल्या. आता खाली आम्ही शेतात ना जर भेटल्या मोठ्या मोठ्या तर भेटू शकतात. तर आपण दादा आणि मी शेतात जातो. हा बघा दादा, पाऊस पण खूप जोरात. अरे यार काठी पण नाही मी आणली बघ.
खाली खाली जाईल, खाली जाईल. तिबा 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 गेली खाली. नाही ना, पुढे गेली तिकडे राईटला. तिबा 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 इथेच बसली ती. यांनी काठी आणायला पाहिजे होते रे. तिथं कुठे गेली? तिथंच गेली. खाली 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 गेली. ते इबा पायाला लागली माझ्या. तिबा इबा दादा, इबा इबा. हम्म हो इथं खूप मोठ्या मोठ्या खवल्या होत्या, पण त्या काय आपल्याला भेटल्या नाही. काठ्यांनी दादानी पण मारणार, पण काही भेटले नाही ते. त्या सर्व खाली गेल्यात. तर आपण त्या पकडायला परत एकदा थोड्या वेळानंतर येऊया. तर आल्या असतील वरती तर त्या आपण पकडू. आणि आता आपण जाणार आहोत खाली, म्हणजे बस स्टॉप आहे तिकडे जाणार आहोत. जर तिकडे त्या पायपाला मोठ्या मोठ्या खवल्या जर चढत असतील तर ते आपण आपण इझिली पकडू शकतो आपल्या ह्या ट्रॅपमध्ये. आणि त्या तर सर्व खवल्या खूप मोठ्या मोठ्या होत्या इथे, पण ते आपल्याला भेटल्या नाही. आता जाणार आहोत आपण खाली. आता आपण या पायपाला पकडणार आहोत. भेटतायत का नाही मासे ते. रे इथं बघ आहेत काय, इथनं मग उड्या मारत असतील. आई बघा, दादांनी मारला ना वाटतं. काय रे दादा मारलीस? ए आईला कुठे मारलीस?
गेली इथे. कुठं घुसली काय माहित.
दाखव दाखव. हे बघा दादानी खवल बघा कसली मारलं तेवढी मोठी. नीट ठेव, नीट ठेव तिला. कुठे फटका बसला वाटतं चांगलाच.
अरे ती पहिली तिथं मारली, आता एक इथं म्हणजे इथं गेलेली.
बसलाय फटका तिला.
हो, इथं कुठे चढली? आणि भीती आहे ना.
हो ते बघा खाली आल्याप्रमाणे हे बघा आपल्याला दोन भेटल्या मोठ्या मोठ्या खवल्या आणि दादाला एक मोठी भेटली. तर इथनं त्या खवल्या उड्या मारत होत्या.
इकडे आलेली रे. एक तर उतर. बघा तीन खवल्या भेटल्या मला. आता इथं एक येऊन अजून एक भेटली, दादाला एक भेटली खवल. आणि आता आम्ही जातो, पाऊस पण थांबलाय आणि आता आपण घरी जाणार आहोत. हे बघा मला भेटलेला खवल्या. तर खूप मजा आली पकडायला. आता आज काय दिवसभर खवल्याच पकडायचं आहे, तर आम्ही परत एकदा थोड्या वेळानंतर येऊ, खवल्या पकडू. आता शेतातला ज्या चढलेत अंडी सोडायला ते आता हळूहळू खाली उतरायला येतील, तर आपल्याला त्या इझी भेटतील पकडायला, इझी पकड भेटतील आपल्याला. तर आपण त्या पण पकडणार आहोत. आणि आता आपण घरी जाणार आहोत. हे बघा आता थोडं पाऊस थांबलाय आणि आमचं हे गाव, गावचं थोडं बाहेरचं व्ह्यू. सो गाईज आम्ही नंतर जेव्हा गेलो आणि मी मोबाईल नव्हता नेला आणि आम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या खवल्या पकडल्या दादा आणि मी, आपण छत्रीमध्ये पण पकडल्या आणि पागामध्ये पण पकडल्या. तर हे बघा साईज बघा केवढी मोठी मोठी आहे एक. तर ह्या आत्ता आम्ही खवल्या पकडल्या या वर्षीच्या वलगणच्या पहिल्या खवल्या. बघा साईज बघा, एक एक बघा खवल्या बघा. तर ह्या आहेत वलगणीच्या खवल्या, त्या पहिल्या पावसातच आपल्याला भेटतात. आणि हे बघा केवढ्या मोठ्या मोठ्या साईज बघा, ही आत्ताच पकडले जिवंत आणि सर्व अंडीवाले आहेत खवल्या. बघा साईज बघा तुम्ही, मस्त प्रकारे खवल्या पकडल्या. खूप मजा आली खवल्या पकडायला दादासोबत. दादानी पागात कसल्या पकडल्या आणि अशी मजा आली ना भाई, हा एक्सपिरियन्स खूप भारी होता. तर अशा प्रकारे आम्ही या व्हिडिओ मध्ये ज्या खवल्या पकडल्या, आम्ही जे बोलल्याप्रमाणे आज वलगण चढेल, तर वलगण खरंच चढली आणि आपल्याला भरपूर साऱ्या खवल्या भेटल्या. ठीक आहे सो गाईज, ही व्हिडिओ एवढीच असणार आहे. ज्या वलगणी आम्ही पकडल्या, खवल्या पकडल्या, तर त्या मी या व्हिडिओतर्फे दाखवल्या आहेत. आपण भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आम्ही कशा प्रकारे पकडल्यात त्या. ठीक आहे गाईज, आपल्या बाबांनी हे बघा किती खवल्या मारलेत, या बघा छत्रीमध्ये मारलेत. आणि ही आमच्या गावातली पोरं बघायला आले.
ही आहे आमच्या गावाची खोबरा.
ए हे बघा कशा मारल्या नंबर. हं. तुमच्या छत्रीनी कमाल करून दिला. <laughs> मस्तच. आता उतरतील खावल्या. चला.
चला.
काही आता आपण दमलो, आज दिवसभर मासा पकडून दमलो, आता जाणार आहोत घरी. चलो.
ह्याला दाबला.